ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कुरूंदवाड परिसरात गणेशोत्सव शांततेत व उत्साहात, पोलीस निरीक्षक रविराज फडणीस. कुरूंदवाड शहर व परिसरात गणपती उत्सव दोन हजार पंचवीस शांतता, सलोखा आणि उत्साहाच्या वातावरणात साजरा होत असल्याची माहिती पोलीस ठाण्याचे निरीक्षक रविराज फडणीस यांनी दिली. उत्सव काळात कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलीस प्रशासनाने काटेकोर नियोजन केलं असून यशस्वी अंमलबजावणीमुळे सर्वत्र समाधान व्यक्त केलं जात आहे.
पोलीस ठाण्याच्या हद्दीत आतापर्यंत गणपती उत्सवाच्या पार्श्वभूमीवर एकूण पंचवीस बैठकांचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये गणेश मंडळाचे पदाधिकारी, स्थानिक नागरिक तसेच सामाजिक संस्था यांचा सहभाग राहिला. शहरात व परिसरात पाचशे एकोणीस सार्वजनिक गणपती मूर्ती प्रतिष्ठापित झाले असून आठ हजार पाचशे ते नऊ हजार घरगुती गणपती भक्तिभावाने स्थापित झाले आहेत. सुरक्षा व कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने विविध प्रतिबंधक कारवाई करण्यात आली आहेत. त्यामध्ये भारतीय दंड संहिता एकशे सव्वीस प्रमाणे एकशे चोवीस कारवाई, एकशे एकोणतीस प्रमाणे दोन कारवाई, एकशे त्रेसष्ट दोन प्रमाणे पाच कारवाई, बी एन एस एकशे अडुसष्ट प्रमाणे पाचशे नोटिसा, मुंबई दारूबंदी कायदा त्र्याण्णव ब प्रमाणे सहा कारवाई. या सर्व कारवायांमुळे संभाव्य गोंधळ टाकून उत्सव निर्विघ्न पार पडत आहे. पोलीस बंदोबस्ताचाही मजबूत ताफा या काळात तैनात करण्यात आला आहे. यात तीन अधिकारी, पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस, दुय्यम अधिकारी सागर पवार व बजरंग माने यांचा समावेश आहे. त्यांना मदत करण्यासाठी तीस पोलीस अंमलदार, पंचेचाळीस होमगार्ड नेमण्यात आले आहेत. फडणीस यांनी सांगितलं की कुरूंदवाड पोलीस ठाणे हद्दीतील सर्व सार्वजनिक तसेच घरगुती गणेश मूर्तींची प्रतिष्ठापना आगमन शांततेत व शिस्तबद्ध पद्धतीने झाली आहे. नागरिकांचा उत्स्फूर्त सहकार्य, गणेश मंडळांची जबाबदारीची जाणीव आणि पोलीस प्रशासनाचे नियोजन यामुळे गणेश उत्सवाचा पहिला टप्पा सुरळीतपणे सुरू आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, कुरूंदवाड.